नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे आई स्वीटीला सांगतात की अगं बरं झालं तू आलीस, मी तुला म्हटलं होतं ना की ग्लासवर तर दूध गरम कर आणि त्यात जरासं केशर भिजवून ठेव, केलंस का ते? तर स्वीटी म्हणते हो केलं. तर आई म्हणतात तुझा तो रेसिपीचा व्हिडिओ दाखव बाई मला असं म्हणून. तर स्वीटी एकदम सांगते की आई मकरंदच्या ऑफिसमध्ये पार्टी आहे आणि मग सगळे आता तिच्याकडे बघायला लागतात. स्वीटी म्हणते तो म्हणतोय की मला त्याच्याबरोबर ती यावं लागेल. आई सॉरी असं म्हणते. तर शमिका बघा कशी बघते स्वीटीकडे आणि म्हणते ए स्वीटी वहिनी don't dish like दिस असं म्हणते बरं का. अगं पण मी काय करू असं स्वीटी म्हणते. तर आईनं दोघींकडे बघतात आणि म्हणतात शमिका आई काय बघ नको तिला आग्रह करूस असं म्हणून सांगतात. मग शमिका विचारते अगं पण मावशी मी तुला एकटी कशी करू तुला एवढी मदत असं विचारते ती. नाही तूच सांग मला, नाही आपल्या दोघींना जमणार आहे का एवढं सगळं? तोपर्यंत आई म्हणतात जमेल. आणि मग शमिका बघत राहते मावशीकडे. आई म्हणतात जमवावं लागेल. शमिका आणि स्वीटी तुम्ही अशा बावचळून जाऊ नका गं असं म्हणून दोघींना समजावतात. स्वीटी तुला मकरंदबरोबर पार्टीला जावंच लागतंय ना, तू जा, तू निश्चिंतपणे जा, काही काळजी करू नकोस. पण स्वीटी म्हणते आई खरं सांगू का, मला अजिबात तुम्हाला असं सोडून जायची इच्छा नाही आहे हो, पण मी काय करू असं विचारते. तर आई म्हणतात मला माहिती आहे गं बाळा, कधी कधी काही गोष्टी नाईलाजाने कराव्या लागतात, नको काळजी करूस, मला कागद आणून दे बाई पण. आणि स्वीटी शमिका म्हणते आणि तो कुठला तो व्हिडिओ मला फॉरवर्ड कर. तर स्वीटी म्हणते हो करते असं म्हणून म्हणते आई हे बघा मी नक्की जाऊ ना असं विचारते. तर आई म्हणतात जा बाळा ठीक आहे तू जा. तर स्वीटी म्हणते मी आलेच असं म्हणून जाते बरं का प्रेक्षकांना. आता बघूया आई प्रसादाचा शिरा कसा करणार आहेत किंवा कसा होणार आहे तो. आणि मग स्वीटी गेल्यानंतर स्वतःलाच मोटिवेट करतात आणि म्हणतात चला शुभा किल्लेदार खरी परीक्षा आहे तुमची आज, तया कंबर कसून तयार व्हा. तर शमिका पण मावशीला ऑल the best असं म्हणते. आता बघूया पुढे प्रसाद कसा घडतोय ते. तर इकडे प्रेक्षकांनो मजा बघा, सीमाची आई विचारते सीमाला तू किती दिवस राहणार आहेस इथे? आणि मग सीमा आईकडे बघायला लागते आणि म्हणते आई अगं तू असं का विचारतेस तू? तर आई म्हणतात परत सीमाच्या ऑफिसला निघाली आहेस? सीमा म्हणते हो. आणि मग आई विचारतात सानूचं काय? तर सीमा म्हणते आई प्लीज अगं मी सानूला रोज ऑफिसमध्ये नाही घेऊन जाऊ शकत, कामं असतात मला, मी ऑफिसच्या कामाकडे लक्ष द्यायचं का तिच्याकडे लक्ष द्यायचं? तर सीमाची आई म्हणते याचा विचार तिला इथे घेऊन येताना करायला हवा होतास ना तू. तर सीमा विचारते म्हणजे आई मी तुला सांगितलं होतं ना समीरनी काय केलं ते, आणि तरी पण मी त्याच्याकडे परत जाऊ असं विचारते सीमा. आई प्लीज गं हे बघ आजचा दिवस जरा सानूकडे लक्ष देशील का प्लीज? आणि मग आई म्हणते सा सीमाची हे बघ एक दोन दिवसाची गोष्ट असती आणि तेही तुम्हाला कळवलं असतंस तर मी कदाचित माझं रुटीन तसं केलं असतं, पण तू सरळ उठून लगेच इथे तडक निघून आलीस मला न विचारता ते सुद्धा. सीमा तुला काय वाटलं गं, मी घरात नुसती बसून असते का तुझ्या सासूबाईंसारखी? माझा अख्खा दिवस बिझी असतो सीमा. सीमाच्या बरोबर आता तोंडात मारल्यासारखी झाली आणि आई अशी असल्यामुळे सीमा तशी असणाऱ्याचं उत्तर सापडलं.
तर सीमा म्हणते अगं हो, पण किती दिवसांनी आम्ही आपल्या घरी राहायला आलो आहोत असं म्हणते बरं का. आणि मग त्याच्यानंतर आई परत कसा टोला लगावतात बघा सीमाची आई सीमाला. त्या लगेच म्हणतात प्रेक्षकांनो, आपल्या नाही माझ्या घरी असं म्हणून, तू आणि सानिया माझ्या घरी आलेले आहात, ते पण न विचारता. सीमा बघा आपल्या आईकडे कशी बघते आणि म्हणते आई अगं हे घर आमचं नाही आहे का असं विचारते. आणि मग सीमाची आई परत म्हणते तुला हे बघ स्पष्टच सांगते, तुला जर काही ते राहायचं असेल तर तुला तुझ्या मुलीसकट सगळं मॅनेज करावं लागेल. तर लगेच सीमा म्हणते अगं आई तू असं काय करतेस, तिकडे आई सगळं मॅनेज करतच होत्या की. तर लगेच आई म्हणते मी म्हणजे शुभा नव्हे, तुझ्या तुला जर का वाटत असेल तुझ्यासाठी जर मी माझं रुटीन बदलेल तर तसं होणार नाही, कारण हे घर माझं आहे तुझं नाही. आता बघा सीमा पुढे काय बोलते आणि सीमाची आई परत काय बोलते ते. तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, सीमाच्या आईचा हा जो काही स्टँड आहे किंवा हे जे काही विचार आहे ते तुम्हाला पटतायत का, ते कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. आज शुभावर नाही तर सीमाच्या आईवर आपण बोलूया कमेंटमध्ये. प्रेक्षकांनो इकडे प्रसादाचा शिराचं काम चालू आहे, होतोय तो हळूहळू, आई करतायत प्रसादाचा शिरा. इकडे शमिका पण छान त्यांना मदत करते. आणि प्रेक्षकांनो असं छान बिन वास बीस आलेला आहे. आज शमिका हसतीये, बघते सगळं. तर आई म्हणतात शमू जरा ते साखरेचं भांडं जरा इकडे कर. मग शमिका त्यांना साखरेचं भांडं देते. आणि बघा प्रेक्षकांनो यांचं असं छान काम चाललंय दोघींचं. आई छान असं रवा वगैरे भाजतायत, वास तर छान आलाय म्हणतायत, मस्त भाजला गेलाय रवा, एकदम खरपूस भाजला गेलाय शमू असं म्हणतात. तर शमिका सुद्धा बघते आणि मान डोलवते हो हो असं म्हणून. आईंच्या बरोबर राहून शमिका मात्र शिकणार बरं का. आता आई एकदम हुश करतायत आणि म्हणतात शमिका जरा ते फडकं दे गं तिकडचं. तर शमिका तिकडचं फडकं देते, हे घे म्हणून सांगते. पण प्रेक्षकांनो आता शमिका बघा कशी एकदम बघते, कारण आईंचं इथे ना काहीतरी चुकल्यासारखं वाटतंय तिला. ती म्हणते मावशी not to allow मी, पण हे बघ हे ना असं वियर्ड का दिसते असं विचारते ती. आई पण म्हणतात हो गं मला पण वाटतं प्रमाण काहीतरी खालीवर झालं आहे अगं असं म्हणतात त्या. आणि का आणि एकदम ना त्या पॅनिक होऊन जातात. शमिका पण अशी पॅनिक होऊन बघते. आई म्हणतात अजून थोडा वेळ परत ते आणि मग झाकून ठेवूया, थंड झाला ना की आळेल तो जरा. तर शमिका विचारते आळेल म्हणजे? तर आई म्हणतात आळेल म्हणजे असा रवा असा घट्ट होऊन येईल असं म्हणतात, पण तरी तो असा प्रसादाचा शिरासारखा दिसतच नाही असं स्वतःच म्हणतायत त्या. आणि हे म्हणजे लोकांना त्या प्रसादाचा शिरा काय असा वाढायचा आहे, बापरे. आणि मग शमिका पण हो असं म्हणते. ताई म्हणतात का घेतलं मी माझ्या डोक्यावरती हे काम, मला खरंच कळत नाही आहे, पण मग आता काय करायचं? ताई म्हणतात मलाही माहिती नाही गं, एवढं मात्र खरं आहे की देवाचा प्रसाद आहे तो चुकवून नाही चालणार. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये शमिका आणि आई दोघीच असल्यामुळे ना काही सुचत नाही आणि आई एकदम पॅनिक होऊन झाल्यात, कारण तो प्रसादाचा शिरा ना अक्षरशः असा रनी रनी झाला आहे, म्हणजे पातळ झाला आहे जरासा. तर देवाकडे म्हणजे मनातल्या मनात आई म्हणतात आता तूच मार्ग रा दाखव, म्हणजे तूच ह्याच्यातून मला बाहेर काढ, तूच तुझ्यातून तुझा प्रसादाचा शिरा व्यवस्थित करून घे असं म्हणून आई प्रार्थना करतात. प्रेक्षकांनो समीर आलाय तिकडे, तो म्हणतो शमिकाला जरा पाणी आण. तोपर्यंत तो विचारतो काय गं आई गोटूने सगळं सामान आणून दिलं का, पोचवलं का? तर आई म्हणतात हे बघ त्यांनी सामान पोचवलं रे, पण हे बघ ना काय झालंय, शिऱ्याची लापशी झाली अरे, मला खूपच भीती वाटते, मी कशाला घेतलं हे काम डोक्यावरती काम. तर समीर म्हणतो का पॅनिक होतोयस तू, तर तेवढ्यात ना प्रेक्षकांनो शमिकाने पाणी आणून दिले, तर समीरने आईला पाणी प्यायला दिले आणि तू आई म्हणतात मला नको तू घे. तर समीर सांगतोय तू घे पाणी, पाणी पी, शांत हो, मी सांगतोय ते ऐक, तू आधी पाणी पी. मग आईंना पाणी प्यायला देतो समीर आणि समीर तो प्रसादाचा शिराना स्वतः ढवळतो. आणि प्रेक्षकांना आता बघा कशी मजा घडते ते का कसं होतंय. समीर विचारतो आता शांतपणे मला सांग काय झालंय. तर आई सांगतात हे बघ ना शिऱ्याच्या ऐवजी ना ते रव्याची लापशी झाली आहे बघ रे. तर समीर म्हणजे बघत असतो. आई पुढे म्हणतात आता हा प्रसादाचा शिरा असा लापशी म्हणून वाढायचा आहे का लोकांना, असं म्हणून त्यांचं बोलणं चाललंय. कशासाठी मी हे घेतलं डोक्यावरती जबाबदारी, मला खरंच काही कळत नाही आहे, असं पॅनिक होऊन त्या सारखं सारखं तेच बोलतात. तर समीर म्हणतो अरे तू शांत हो, तू पॅनिक का होतीयस. तर आई म्हणतात अरे प्रसादाचा शिरा आहे तो, तो असा बिघडून कसा चालेल समीर, हे बघ आता. आणि मग त्याच्यानंतर शमिका म्हणते कसं पॅनिक नाही व्हायचं समीर दादा असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर दोघंही तेच बोलतायत, त्या व्हिडिओमध्ये जसं दाखवलंय ना तसं सेम केलं आहे आम्ही, असं लगेच शमिका सांगते. आणि बघ ना रे काय करू आता मी. तर समीर म्हणतो ते बघ ते व्हिडिओ वगैरे सगळं बाजूला ठेव आणि जरा शांत हो असं म्हणून सांगतात. आई तूच म्हणतेस ना हे बघ कुठलीही गोष्ट बिघडली असली तरी ती सुधारता येते असं म्हणून. मग आई पण शांत होतात. तर समीर विचारतो रवा भाजलाय का? तर आई म्हणतात की हो चांगला खरपूस भाजून ठेवला आहे मी तो. तर समीर म्हणतो साखर दे मला. आणि मग सम वाटीभर साखर होत घालतो बरं का समीर त्या शिऱ्यामध्ये अशी, आणि रवा पण घालतो वरनं. आणि आता बघूया पुढे काय होतं ते. शमिका पण नीट बघते, प्रेक्षकांनो प्रसाद नीट होईल ना. आणि मग त्याच्यानंतर आई पण देतात ते सगळं कापड धरतात आणि परत ढवळतात. तर अजून तरी त्यांना हवा तसं काही घडत नाही आहे. तर समीर म्हणतो तू थांब थांब मी करतो असं म्हणून. मग तो ना असं समीर स्वतःच्या हाताने तो प्रसादाचा शिरा इथे ढवळतो. आईंचा चेहरा बघा प्रेक्षकांनो कसा झाला आहे तो. असं होऊ नये हा कोणाच्या बाबतीत. तुम्ही असं जर झालं असेल तर काय करता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. समीर इथे मस्तपैकी तो प्रसादाचा शिरा ढवळतोय आणि तो ज्याला हवा तसा तसा होत आलेला आहे बरं का, म्हणजे तो बिघडलेला नाही आहे, तो व्यवस्थित झाला आहे. तर समीर विचारतो काय केलं सांग. तर आई म्हणतात तू ना भाजलेला रवा टाकलास आणि साखर टाकलीस असं म्हणून सांगतात. आणि मग त्याच्यानंतर आई हसतात, डोक्यावर स्वतःलाच मारून घेतात, अरे एवढं मला कसं सुचलं नाही. तर समीर म्हणतो कारण तू पॅनिक झाली होतीस आई, आणि तुला पॅनिक झाल्यावर काहीही सुचत नाही तुला. मग त्याच्यानंतर म्हणून म्हणत होतो मी तुला तू शांत हो, हे सगळं मी तुझ्याकडूनच शिकलो आहे असं म्हणतो. पण शमिका विचारते पण हे झालं कसं? तर समीर म्हणतो अगं तो रवा असतो ना कधी कधी तो जास्त पाणी शोषून घेतो, तो कधी कधी कमी पाणी शोषून घेतो असं सगळं सांगतो. आणि क त्याचं प्रमाण ग-, ब-, गडबडलं की रेसिपी गडबडली. तर आई समीरकडे बघायला लागतात बरं का प्रेमाने. तर आज समीर म्हणतो मी हेच तर शिकलो शेफ असं म्हणून, घे नाव ओव्हर टू you. तर आई म्हणतात नको बाबा नको, तू सुधारलायस ना तुझाच हात लागू दे, मला नको का बाबा. तर त्याच्यानंतर इकडे समीर म्हणतो तुझ्या हातचा पदार्थ कधी बिघडलाय का असं आईनं विचारतो. आणि म्हणतो हां पण प्रमाणाचं मला कळतं पण चवीचं काय करूया असं म्हणतो. म्हणतो चव तुझ्या हाताला आहे असं म्हणून आईचं कौतुक करतो बरं का आणि हसतो. आणि अगदी ती शिकून येत नाही ना गं ती चव, ती आप आत असायला लागते.
चवीमधलं तुला जितकं कळतं ना तितकं जगात कुणाला कळत नाही असं आता कौतुकाचं आईचं कौतुक सुरू झालं आहे. आणि मग त्याच्यानंतर त्यामुळे आता पुढचं तू बघ, कारण महाप्रसादाच्या शिऱ्याला तुझ्या हातची चव हवी आई, चल कर पुढचं तू असं म्हणून तो मोटिवेटसुद्धा करतो बरं का आईने इकडे. आणि आईसुद्धा मस्तपैकी शिराला जरा डेकोरेट करूया असं समीर सांगतो. बदाम मे, मे जे बदाम मनुका वगैरे दे ते टाक, आणि असं तो छान टाकलेला शिरा आहे. मग आता मस्त झालेला आहे बरं का. समीर इकडे बघत असतो आईकडे. आई म्हणतात वास तरी छान आलेला आहे बाबा असं म्हणून. आणि मग अगं इतका खमंग वास येतोय ना, तर हा वास देवळापर्यंत पोचला असेल आणि देव ना आता हळूहळू खाली उतरले असतील आणि म्हणतील नैवेद्य दाखवा, नुसतं वासच घेतोय. आणि प्रेक्षकांनो शमिका तिकडे उभं राहून फोटो वगैरे काढते. आणि आता प्रेक्षकांनो बघा पुढे काय मजा होते ते. आणि लगेच अरे वा शिऱ्याचा वास. आणि मग बाबा लगेच हात घालत असतात तोपर्यंत आई म्हणतात अहो काय करताय, प्रसादाचा शिरा आहे तो, देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय खायचा असतो का असं विचारतात. तर बाबा म्हणतात हां घ्या आता असं म्हणतात. आणि मग सगळे बाबांकडे बघून हसतायत बरं का. तुमच्यात पण अशा अतरंगी मेंबर आहेत का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आईनी तो प्रसादाचा शिरा आता देवाजवळ नेऊन ठेवलाय बरं का आणि देवाला प्रार्थना करतायत, देवा आज पहिल्यांदाच एवढ्या माणसांसाठी प्रसादाचा शिरा केलाय, काय चुकलं माकलं असेल तर गोड मानून घे अशी प्रार्थना करतात. हा पहिलाच प्रयत्न आहे माझा असं म्हणतात. आणि पण जे काही केलंय ना ते अगदी मनापासून आणि भक्तीने केलं याची खात्री बाळग असं म्हणतात. हा प्रसाद बनवताना त्यांना किती जणांचे हात लागेल पाहिलंस ना तू, हे बघ शमिका, स्वीटी, समीर, कोण कुठला तो गोटू, तर त्याचासुद्धा हात लागलाय असं म्हणून त्या म्हणतात. आणि या सगळ्यांवर तुझी कृपादृष्टी राहू दे अशी प्रार्थना करतात देवाकडे. आणि म्हणतात देवा हे बघ हा नैवेद्य तुला आवडला ना तर माझ्या घरातलं हरवलेलं गोकुळ तू परत मिळवून दे, जे काही हरवले ते देशील ना असं म्हणून प्रार्थना करतात. आणि आता बघूया देवी देवाची प्रार्थना सु-, किती पद्धतीनं सफल होते ते. तर आता इकडे पार्टीमध्ये चालू आहे ओळख, दुर्गादेवी एकट्यांची ओळख करून देत आहेत मकरंदची मॅनेजर अशी म्हणून. मकरंद लगेच शी is my Y wife Suhani Kiledar असं म्हणून प्रा-, ओळख करून देतो. मग तो जो काही अ, जे आहे ते लगेच हात हॅ शेकहँड करत असतात. तोपर्यंत स्वीटी नमस्त नमस्कार करते, तर ते सुद्धा नमस्कार करतात. आणि प्रेक्षकांना स्वीटीचा फोन वाजतोय म्हणून स्वीटीना हॅलो असं म्हणत बाजूला येते. आणि इकडे दुर्गादेवी आता मीठ कालवण्याचा प्रयत्न करतात, बघूया. तर इकडे शमिकाला फोन आला, हॅलो हॅलो हॅलो, ऐकू येतोय का माझा आवाज? तर आता मकरंदसुद्धा पाठीमागून आलाय आणि फोन ठेव असं म्हणतोय स्वीटीला. तर स्वीटी म्हणते मकरंद एक मिनिट बस ये फोन होने दो. तर मकरंद म्हणतो मी तुला एवढ्या मोठ्या पार्टीला घेऊन आलोय आणि इथे माझी तू लाज घालवू नकोस असं म्हणून सांगतो. तर स्वीटी म्हणते मकरंद मी एक बस कॉल करेल असं म्हणते. तर अशा पार्टीजमध्ये बाजूला येऊन फोनवर बोलणं it's very rude, तुला कळतंय का, फोन ठेव असं म्हणून ओरडतो. तर स्वीटी म्हणते okay okay I am sorry, मी मी फक्त मेसेज करते. तर इनफ इनफ असं म्हणून मकरंद ओरडतो बरं का तिला. पार्टीमध्ये असं बाजूला जाऊन ओरडणं चालतंय. आणि मग त्याच्यानंतर दुर्गादेवी पुढे येतात, तर मॅडम येतात, त्यांच्याशी नीट बोल असं तो हळूच सांगतो इकडे. आता बघूया दुर्गादेवी काय बोलतायत ते. दुर्गादेवी येऊन स्वीटीला म्हणतात तू पार्टी एन्जॉय का करत नाही असं. स्वीटी म्हणते तर हो हो मी एन्जॉय करते. तर दुर्गादेवी म्हणतात असं दिसत नाही, तू बघ ना आल्यापासून तू फोनवरतीच आहेस. आणि मकरंद बघा स्वीटीकडे कसा बघतोय रागाने असं म्हणून.
तर स्वीटी म्हणते नाही तसं काही नाही आहे असं म्हणते. दुर्गादेवी म्हणतात लगेच तुझा नवरा फारच ॲम्बिशियस आहे असं म्हणून. आणि मग स्वीटी हो असं म्हणून कौतुकाने बघते त्याच्याकडे. तर लगेच दुर्गादेवी म्हणतात तुला त्याचा अभिमान वाटला पाहिजे हो ना. आणि मग ते स्वीटी हो म्हणते. आणि मग स्वीटी या अशा बच्चा तू अशा या अशा पार्टीज कधी अटेंड केल्या नसशील हो ना असं म्हणतात. आणि मग पुढे म्हणतात अगं हे काहीतरी स्टार्टर्स घे ना, बघ कितीतरी पदार्थ आहेत केलेले आहेत असं म्हणून लगेच बोलायला चालू करतात. तर तू that's you name it आणि you have it असं म्हणून काय मकरंद असं म्हणतात लगेच. आणि तेवढ्यात प्रेक्षकांनो परत इकडे ह्यांचं बोलणं चालू असताना परत स्वीटीचा फोन वाजतोय आणि ती म्हणते एक सेकंद आम्ही आलेच असं म्हणून परत जाते. तर ती गेल्यानंतर प्रेक्षकांनो मकरंद लगेच म्हणतो party is really great ma'am. तर दुर्गादेवी म्हणतात तुझ्या बायकोकडे बघून असं वाटत नाही आहे मला असं म्हणतात बरं का. आणि बघा आता हे भांडण लावण्याचा कसा प्रयत्न करतात. मकरंद म्हणतो तसं नाही मॅम, पहिल्यांदाच पार्टीला असे आले म्हणून ती जरासं. तर मकरंद एक सल्ला देते मी तुला असं म्हणतात दुर्गादेवी म्हणतात, हे बघ तुला you I U A E आणि दुबईचं हेड व्हायचं जर का असेल तर प्रथम तुला तुझ्या बायकोला मॅनर्स आणि एटिकेटचं शिक्षण देतो असं म्हणून सांगतायत त्या. ओके असं म्हणतात बरं का. आणि त्या तिथनं निघून जातात. तर मकरंद आपला रागाने बेजार झाला. प्रेक्षकांनो या दुर्गादेवीचा अजून एक कमी होत्या म्हणायला हरकत नाही. तर इकडे बघा सुमन आलेली आहे. सुमन तो प्रसादाचा शिरा उघडून बघते, वा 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 असं म्हणते, कमाल आहे, मस्त सुगंध पसरलाय, शुभे आज तुझ्यामुळे ना आपल्या भजनी मंडळाची कॉलर ताट होणार आहे बघ. तर आई म्हणतात अगं माझ्यामुळे काय म्हणते सुमन, तुला माहिती नाही आहे कुणाकुणाचे हात लागले त्या मा महाप्रसादाला असं म्हणून विचारतात म्हणतात आई. आणि मग सुमनसुद्धा बघत राहते, म्हणजे गं असं विचारतात. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात अगं एरवी रोज स्वयंपाक करणारी मी एका क्षणी ना मी सुद्धा गोंधळून गेले होते बघ म्हणतात. आणि यावेळेला ना या माझा शेफ मुलगा आला माझ्या मदतीला असं म्हणून समीरचं कौतुक करतात. आणि मग त्याच्यानंतर सुमन म्हणते काय सांगतेस तू, तर आई म्हणतात का मग समीरनी मदत केली ना म्हणून हा महाप्रसादाचा शिरा असा दिसतोय तरी असं म्हणून सांगते. तर सुमन म्हणते वा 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 आई सुगरण, बाप मुलगा शेफ, तुम्ही दोघांना मिळून एखादं मस्तपैकी हॉटेल कार्ड सुरू करा असं म्हणून एक बिझनेस आयडिया देतात. तर आई आणि समीरला वाटते की हे चेष्टेवारीच आहे, पण समीर हो असं नुसतं म्हणजे मान डोलावतात, आईसुद्धा मान डोलावतात. पण प्रेक्षकांना जर समजा या दोघांनी हॉटेल सुरू केलं किंवा क्लाउड बिझनेस जो काही क्लाउड किचनचा सुरू केला तर खरंच यश येईल. पण ह्या तिला सिरियसली घेतच नाही आहे. बघूया ह्यांना तो क्लाउड किचनचा मार्ग सापडतोय का नाही ते. अशा पद्धतीनं शिरा प्रसाद मस्तपैकी झालेला आहे, त्यामुळे आनंदाचं वातावरण आहे. सुमन म्हणते बरं चल रिक्षा थांबले मी निघते. तर आई म्हणतात हो हो थांब डब्यात भरून देते. आणि समीर सुमन मावशीला डबा जरा रिक्षा चढवायला मदत कर असं म्हणून सांगतात. आणि मग त्याच्यानंतर अगं शमिका काय गं एरवी फोटो काढ फोटो काढून नाचत असतात, आपल्या सगळ्यांचा एक फोटो काढ ना. तर शमिका म्हणते लगेच काढते, उभं राहा सगळे असं म्हणून आता सगळ्यांना ती असं अरेंज करते, सगळे छान असे उभे राहतात. आणि मग शमिका आपल्या फोनमध्ये मस्तपैकी असा सेल्फी काढते. बघा प्रेक्षकांनो, मला तरी आवडला यांचा, असं करा असं करा चीज, तुम्ही पण असंच सांगता ना फोटो काढायला सांगितल्यानंतर. आता बघूया पुढे काय काय घडणार आहे ते. तर प्रेक्षकांनो स्वीटीने इकडे गाडीजवळ येऊन उभी राहिले, तिचा एक हात गाडीचाच गाडीच्या खिडकीजवळ आहे. मकरंद येतो आणि म्हणतो थांब, सगळ्यांसमोर तू लाज काढलीस माझी. तर मकरंद मैंने सॉरी कहा ना असं स्वीटी म्हणते. तर मकरंद म्हणतो तुला कळतंय ना तू कुणाचा इन्सर्ट केलायस, तू तू दुर्गा नारडांचा इन्सल्ट केला आहेस असं म्हणतो. नारडा कन्स्ट्रक्शनच्या ओनर आहेत त्या, ओनर एवढ्या मोठ्या कंपनीच्या मालकीण आहेत त्या. तर स्वीटी म्हणते हा मैं जानती हूँ. तर तरीसुद्धा तुला त्यांच्याशी नीट नाही बोलावंसं वाटलं तुला. तर घरी आई आणि शमिका शंभर लोकांचा प्रसाद करतायत आणि वो ऑर्डर उन्होंने मेरे कहने पर ली असं मकरंदला स्वीटी परत एकदा सांगते. मैं सिर्फ चेक करत करत होती की सगळं नीट आहे का नाही. तर मग त्याच्यानंतर मकरंद विचारतो तू इथे बसून काय करणार होती स्वीटीला? तर स्वीटी म्हणते अरे पण, आणि मग मकरंद म्हणतो अरे काय वाटलं असेल त्यांना, कसं असं ना म्हणजे असं तू वागू शकते स्वीटी, तू मी कंपनीत मॅनेजर आहे असं म्हणून तो बोलायला चालू करतो. पुढे जाऊन दुबई, यू ए ई या सगळ्या ठिकाणी जाण्याची स्वप्न पाहतोय मी आणि माझी बायको ती काय करते असं विचारतो तो. कंपनी ओनरशी बोलणं सोडून घरात फोन करून कुठल्या तरी शिऱ्याची चौकशी करते, वा चांगली गोष्ट असं म्हणून तो बोलत असतो. तर स्वीटी म्हणते तू मला आधीच फोन करू दिला असतास तर हे सगळं झालंच नसतं. आता मकरंद म्हणतो हो का, यात सुद्धा माझी चूक आहे असं म्हणून तो विचारतो स्वीटीला परत उलटं माझी चूक आहे बरोबर आहे असं तो म्हणतो हसत आणि म्हणतो हे बघ हे बघ हे मकरंद किल्लेदारची बायको आहेस तू, मकरंद किल्लेदारची बायको आहेस, त्यामुळे ना घरातल्या फालतू गोष्टींमधनं ना जरा बाहेर पड असं तो सांगतो. तुझी नसती तरी तरी माझी झेप ना माझी स्वप्न खूप मोठी आहेत आणि ती पूर्ण केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही असं तो सांगतो. आणि त्यासाठी ना तुला म्हणजे माझी बायको म्हणून माझ्यासोबत प्रत्येक ठिकाणी प्रत्येक पार्टीत इन्व्हॉल्व्ह व्हावं लागेल, सगळ्यांशी नीट बोलावं लागेल, हसावं लागेल, तुला आवडत असो किंवा नसो, कळलं असं म्हणून तो सांगतो. तर स्वीटी म्हणते हो मकरंद मी कुठे नाही म्हणते, पण पुन्हा जर का असं झालं तर स्वीटी म्हणते पुन्हा असं नाही होणार असं. तर सॉरी असं म्हणते, तू जरा शांत होशील का? तर मकरंद म्हणतो शांत हो, त्या नारडा मॅडमसमोर मला मान खाली घालायला लावीस आणि म्हणतो तू शांत हो म्हणून सांगतेस मला, माझी ती जी काही इमेज होती ना ती फक्त आणि फक्त तुझ्यामुळे खराब झाली आज, कळलं ना असं म्हणून तो रागाने बोलतोय बरं का. आणि प्रेक्षकांना तो पुढे असं काहीतरी करेल बघा. तर स्व म्हणजे मकरंदला लगेच स्वीटी म्हणते असं काही होणार नाही मकरंद. तर मकरंद म्हणतो स्वतःला कमवायची अक्कल नाही आहे, नवरा काहीतरी प्रयत्न करतोय काय काहीतरी करायचा तर त्याला करू देऊ नकोस, बायको आहेस का कोण आहेस तू माझ्या असं म्हणतो आणि डायरेक्ट ना हात ढकलतो. तर तिथे ना प्रेक्षकांना स्वीटीचा हात आहे अडकलाय तो तिकडे दरवाजात, तरी त्याला फरक पडत नाही आहे, तो रागाने निघून जातोय. तर स्वीटी आपली ऐक असं करत ते द- हात हे करते. प्रेक्षकांनो हे आता त्याचे तिकीट्समध्ये बसले बघा, म्हणजे असं वागायचं कसं ते. प्रेक्षकांनो स्वीटीला तर जाम पश्चाताप होत होत असेल ना ह्या मकरंदशी कशाला लग्न केलं असं म्हणून. पण बघू पुढे यांची स्टोरी लाईनीवर येऊ देत, मकरंदसुद्धा लाईनीवर येऊ देत अशी प्रार्थना करूया आपण. शेवटी काय दुसरं आपण काय करू शकतो. तर आता बघूया इकडे शुभा ए शुभा असं म्हणत बाबा हाका मारतात, अरे आता तरी आम्हाला प्रसादाचा शिरा मिळणार आहे की नाही? तर समीर अरे आपल्यासाठी ठेवला असेल ना तिने असं म्हणून शिरा विचारतात. तर समीर म्हणतो मी काय पाहिलं नाही बुवा. तर बाबा म्हणतात ठेवला असेल ठेवला असेल, सुमनना घेऊन गेली ना शिरा, म्हणजे आता देवापर्यंत पोचला असेल, मग येऊ येऊ दे की आम्हाला आमच्या भक्तांपर्यंत. लगेच समीर म्हणतो भक्त तुम्ही कधीपासून भक्त झालात? तर बाबा म्हणतात कधीपासून, अरे जेवढ्या जेव्हापासून या शिऱ्याचा सुगंध आला ना तेव्हापासून माझ्या डोळ्यासमोर असे शिरा दिसायला लागला आणि मी जरी मी देवाचा भक्त नसेल तरी माझ्या मी बायकोच्या शिराचा निस असं म्हणतात बाबा. आणि मग समीरसुद्धा त्याला दुजोरा देतो आणि म्हणतो हे मात्र खरं आहे तुमचं. तर बाबांची हाक चालूच आहे, शुभा ए शुभा. तर आता आई आल्यात बरं का तिकडनं. तर बाबा म्हणतात आली आली, चला चला शुभा, शिरा दे शिरा दे लवकर. तर आई म्हणतात शिरा देवाचा महाप्रसाद आहे तो, त्याला शिरा म्हणायचं नाही आहे असं सांगतात बरं का. तर बाबा म्हणतात तेच ते दे ना लवकर. तो महाप्रसाद जर तुम्हाला खायचा असेल तर तुम्हाला कॉलनीतल्या देवळात जावं लागेल, तिथे जाऊन तो प्रसाद घ्यावा लागेल, देवाचा आशीर्वाद घ्यावा लागेल आणि मग तो तुम्हाला प्रसाद खायला लागेल, कळलं? तर आई बाबा म्हणतात हे बघ आता काय येते. तर समीर म्हणतो चला अहो कपडे बदला, चला जाऊया, तेवढं पाया पडूयात बाबा देवाच्या आणि मग महाप्रसाद खाऊया असं म्हणून सांगतात. आणि मग समीर म्हणतो ए तू पण चल नाही. तर आई म्हणतात तुम्ही दोघं व्हा पुढे, मला जरा बाहेर जायचं आहे. प्रेक्षकांनो आईचं काय काम असेल? समीर विचारतो तुला कुठे जायचं आहे? तर आई म्हणतात आहे एक काम, तुम्ही व्हा पुढे मी येते असं म्हणून सांगतात दोघांकडे बघून. प्रेक्षकांनो आपण आईंना जरा म्हणजे जास्तच जरा बोलत होतो ना काल परवा की आई अशा का सीमाचं ऐकून घेत आहेत, पण प्रेक्षकांनो आता उद्याचा भाग इंटरेस्टिंग होणार आहे बरं का. तर इकडे सीमा म्हणतेच तिच्या आईला, आई मला मान्य आहे की मी तुला न सांगता न विचारता इथे आले, पण मी इथे फुकटात नाही राहणार. तर आई विचारतात मग? सीमा म्हणते तू मला सांग आमच्या खर्चाचे दर महिन्याला किती रुपये द्यायचे, तेवढे पैसे मी तुला देईन. तर लगेच सीमाची आई म्हणते पैसे तुला काय वाटलं मी काही इथे हॉटेल उघडलं आहे का असं विचारतात, लोकांकडनं पैसे घेऊन त्यांना इथे ठेवून घ्यायला असं म्हणतात बरं का. सीमा शॉक होऊन बघते. तर सीमाची आई म्हणते हे घर माझं आहे न. मग लगेच सीमा म्हणते आई अगं नक्की काय म्हणायचं आहे तुला, एकदा म्हणतेस हे घर तुझं आहे, आता मी पैसे द्यायला तयार झाले तर म्हणतेस की या घरात म्हणजे इथे राहायचे पैसे नकोत. तर लगेच सीमाची आई म्हणते पैशाचा माज करायचा आहे ना तुझ्या घरी जाऊन करायचा, इथे करायचा नाही. तू जसे पैसे कमवतेस ना तसे मीही पैसे कमवते, तुझ्या पैशा वाचून माझं काहीही काढलेलं नाही आहे. मग सीमा म्हणते अगं मी असं काय करू की तू ही रोजची कटकट थांबवशील ते तरी सांग. तर सीमाची आई म्हणते कटकट, आणि हे बघ इथे येऊन तर तुला कटकट कोण करतंय, तू का मी करते कटकट, माझं रुटीन व्यवस्थित चालू होतं असं म्हणून सांगतात बरं का. इथे येऊन ढवळाढवळ कोणी केली आणि वर म्हणतेस की मी कटकट केली असं म्हणून, अगं मग जा ना तुझ्या घरी, का राहतेस इथे असं डायरेक्ट विचारतात. तर सीमा बघा शॉक. आणि मग ती म्हणते आई तुला चांगलं माहिती आहे मला तिथे जाण्यात काही इंटरेस्ट नाही आहे. आणि मग आई बघत राहतात सीमाकडे. सीमा म्हणते माझं आयुष्य कसं जगायचं मी ठरवलं आहे आणि मी तसंच जगणार आहे. आणि मग पुढे म्हणते आता समीरला मिडल क्लासमधून लोअर मिडल क्लासमध्ये जायचं ठरवलंच आहे, तो त्याचा निर्णय आहे, पण मी तसं नाही जगू शकत. प्रेक्षकांनो सीमाची आईसुद्धा लगेच म्हणते मग मीही माझं आयुष्य सोडून तुझ्या आणि सानूच्या मागे माझं आयुष्य धावून जा नाही जगू शकत, माझ्याकडून अशी कुठली अपेक्षा तू करू नकोस असं म्हणून डायरेक्ट सांगतात. आणि सीमा बघा कशी शॉक झाले. तोपर्यंत बेल वाजते आणि मग अर्थातच प्रेक्षकांना बेल वाजले म्हटलं सीमा उघडायला जाणार ना दार आता. तर सीमा दरवाजा उघडायला गेले तर दरवाजात कोण आहेत प्रेक्षकांनो, तर दरवाजा तिकडे शुभा आलेली आहे, म्हणजेच आई आलेली आहे. आणि आईचा एकंदरीत आवभाव बघता अवतार बघता त्या अशा चिडूनच आहेत. सीमा विचारते, आई तुम्ही इथे, मला जरा तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे असं आता स शुभा सांगतात, म्हणजे आई सांगतात. आणि मग सगळे असे शॉक होऊन बघतात. से सीमा पण अशी गप्प बसले. तर प्रेक्षकांनो बघूया आई काय बोलणार आहेत ते मात्र उद्याच्या भागात बोलणार आहेत. आता बघूया काय काय बोलणार आहेत ते. त्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण आईंचं एक उद्या वेगळंच रूप बघायला मिळणार आहे आणि त्यामुळे सीमाची बोलती बंद होणार आहे. आणि सीमाची आईसुद्धा आजच्या भागात तिला बरंच काही बोलली आहे, उद्या आईसुद्धा बोलणार आहे, म्हणजे शुभासुद्धा बोलणार आहेत. त्यामुळे सीमाची गोची झालेली आहे आणि ती कशी गोची होते आणि सीमाची नेमकी कसा मजा मजा होते ते बघत राहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सीमाच्या आईचा स्वभाव, सीमाच्या आईचं बोलणं तुम्हाला पटतंय का ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि बघत राहा आई आणि बाबा रिटायर होत आहेत.